Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला तर सुरुवातीला असं वाटलं की बुवा हे शक्यच होणार नाही, कारण एवढं फळधारणा झाली, आपली बाग उभी राहूच शकत नाही आणि जरी उभी राहिली तर साईज होणं फार अवघड आहे.
उभे राहू शकत.
तो रासायनिक प्रॉडक्ट वापरत असताना असा काही रिझल्ट आम्हाला पाहिजे तसा भेटला नाही. आता ही साईज साधारणतः 150 ग्रॅमपर्यंत असेल.
150 ग्रॅम.
दरवर्षीपेक्षा आम्हाला एवढा लोड असून झाड नवती बी काढते आणि गळीचं प्रमाण फार म्हणजे कमीच म्हणलं तरी चालेल.
बरोबर बरोबर.
हा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज संत्रा या बागेवरती आज उभे आहोत. तर मुक्काम पोस्ट आस्तगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील आपण प्रगतशील शेतकरी संतोष काळे सर आणि सुरेश काळे सर यांच्या आपण संत्र्याच्या प्लॉटवरती आज उभे आहोत. तर आपण संत्र्याला जैविक क्षेत्रातील असणारी कंपनी Rama Agrotech या ठिकाणी सर्व औषध या ठिकाणी वापरलेत. तर या ठिकाणी सरांना काय बदल दिसून आला, त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत त्यांच्याकडून. तर सर आपल्याला आपल्या बागेमध्ये आपण संपूर्ण Rama Agrotech म्हणून वापरलं पहिल्यापासून, तुम्हाला बदल काय वाटलेत, कुठे आपली प्रतिक्रिया द्यायची आपल्या कंपनीला या शेतकरी मित्रांना?
रामाटेक ॲग्रोचे माध्यमातून जे आम्हाला प्रॉडक्ट भेटले त्या प्रॉडक्टमध्ये त्यांनी प्रथमतः साईज होण्याकरता काही बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक असे काही प्रॉडक्ट आम्हाला त्यांनी वापरायला दिले आणि ते प्रॉडक्ट वापरत असताना आम्हाला एक फरक असा जाणवला की आमच्या फळाला एक शायनिंग म्हणजे आपण ज्याला जे चमक म्हणतो, ही चमक चांगल्या प्रकारे आम्हाला दिसून आली आणि एवढा झाडाला लोड असतानासुद्धा आमच्या या फळाची फुगवण चांगल्या प्रकारे झाली.
बायोसमृद्धी, रूट मॅजिक, फुगवण चांगलं,
तसं पाहिलं तर ह्या फळांना अजून 1.5 महिना टाईम आहे, ठीक आहे ना.
बरोबर.
हे फळ तुटण्याकरता अजून 1.5 महिना कालावधी असतानासुद्धा एवढा लोड असूनसुद्धा ह्या फळाची साईज आम्हाला आमच्या अपेक्षापेक्षा बी जास्त वाटते. इतर वर्षापेक्षा आम्हाला ह्या फळाची साईज रामाटेक ॲग्रोच्या माध्यमातून आम्हाला जरा जास्त वाटू राहिली आणि उत्कृष्ट असं आम्हाला मार्गदर्शन करून वेळोवेळी आम्हाला औषधं सोडण्यास काय पाहिजे ते समजा बायोसृष्टी, सायझर आणि समृद्धी, रूट मॅजिक
बायोसृष्टी, सायझर 999, रूट मॅजिक
हा.
असे प्रॉडक्ट सोडून आम्हाला त्यांनी वेळोवेळी गायडन्स देऊन
कळीपासूनच नियोजन तुमचं होतं.
काम चालू केलं. बरोबर आहे.
हा.
आणि जशी कळी ज्या निघायच्या आधीपासून देशमाने सरांनी आम्हाला उत्कृष्ट असं गायडन्स दिलं, त्या माध्यमातून आम्ही एक तास रोज पाणी व्यवस्थापन करतो आणि अगोदर सुरुवातीला कळी निघण्याकरता आम्ही 4-4 घंटे 5-5 घंटे पाण्याचं व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे आणि सरांच्या मार्गदर्शनाने आम्हाला आमच्या अपेक्षेपेक्षा बी चांगला रिझल्ट या ठिकाणी भेटलेला आहे. पहिलं रासायनिक खतामध्ये रासायनिक प्रॉडक्ट आम्ही वापरत होतो. रासायनिक प्रॉडक्ट वापरत असताना असा काही रिझल्ट आम्हाला पाहिजे तसा भेटला नाही आणि आम्ही नंतर असा विचार केला की बा आपल्याला एवढी मोठी बाग असताना जर आपल्याला रिझल्ट या ठिकाणी येत नसेल तर आम्ही थोडं रामाटेक ॲग्रोचं जाणून होतो आणि आम्ही देशमाने सराशी कॉन्टॅक्ट केलं आणि देशमाने सरांनी आम्हाला इथं बागेत आल्यानंतर सांगितलं की आम्ही जे आमचे प्रॉडक्ट देऊ ते जर तुम्ही वापरले तर तुमचा नक्कीच फायदा होईल.
हां, एवढा लोड.
अशा माध्यमातून आम्ही त्यांना सांगितलं की बुवा तुम्ही जरी आम्हाला तुमचे प्रॉडक्ट दिले तर तुम्ही सांगता त्या पद्धतीने आम्ही तुमचं हे प्रॉडक्ट देऊ, आम्हाला याच्यापासून फायदा झाला पाहिजे. पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी चांगल्या प्रकारे माल आमच्या झाडाला लागला असून चांगलं देशमाने सराचं गायडन्स या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे आणि उत्कृष्ट असा माल या ठिकाणी आम्ही या ठिकाणी काढू शकलो. अजून ह्या मालाला 1.5 महिना टाईम आहे. 1.5 महिन्यामध्ये अजून ती साईज होण्याच्या मार्गावरती आहे.
साईज काय साईज आहे संत्र्याची सर?
आता ही साईज साधारणतः 150 ग्रॅमपर्यंत असेल.
साईज
150 ग्रॅमपर्यंत
150 ग्रामच्या वर.
साईज साधारणतः 150-200 ग्रॅमच्या 150-200च्या आसपास, 175-200च्या आसपास आता साईज आहे.
150-200 ग्रॅम पर्यंत गेलेली आहे. 200 ग्रॅमच्या पुढे गेली साईज. आणि सर एवढा माल असून सुद्धा साईज चांगली झालेली आहे, कलर
हां,
नव्हती निघालेली, नव्हती निघाली मेन
चांगला आहे आणि दुसरी गोष्ट नवती पण चांगली निघाली ना,
आणि
झाडं नव्हती निघाली, एवढा लोड असून नव्हती निघाली, कॅनोपी चांगली आली.
झाडाची कॅनोपी पण चांगली झाली ना. मग तुम्हाला काय बदल वाटला पाहिजे? आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरलेत मग तुम्हाला झाडामध्ये?
दरवर्षीपेक्षा आम्हाला एवढा लोड असून झाड नव्हती बी काढते, हे विशेष म्हणजे पाला निघतोय ना.
बरोबर आहे,
हो, पाला निघाला म्हणजे झाडाची कॅनोपी चांगली ना.
बरोबर आहे.
आणि मग तुमची ती सोडलं तुम्ही मुळीसाठी रूट मॅजिक, त्याचा फायदा झाला असा आम्हाला एक नंबर.
रूट मॅजिक एक नंबर रिझल्ट आहे. म्हणजे आपलं फक्त 200 मध्ये रिझल्ट भारी आहे.
मी काल जे ना असं सहज इथं त्या ठिकाणी मुळी उकरून पाहिली, पांढऱ्या मुळीचं प्रमाण भरपूर वाटलं.
हां बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांनी जास्त नाही पण 200 रुपयाचं प्रोडक्ट आपलं त्याच्यापर्यंत चांगल्यामुळे चालणार आहे, रिझल्ट भेटणार त्यांना.
हो, मला रिझल्ट म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट माझी कमी झाली. चालू वर्षी मी ना रासायनिक खत कोणतं टाकलं नाही, त्याच्यामुळे मला खर्च कमी झाला ना.
टाकलंच नाही, खर्च तुमचा कमी झाला,
हां, आणि आज हे झाडं 400 झाडं आहेत, हे याच्यात एकही झाड नाही बुवा, त्याच्यावर लोड नाही,
लोड समजा
लोड नाही, फुल लोड झालेले.
पूर्ण पूर्ण लोड आहे.
हे पण माझ्या झाडाचं पूर्ण वाकलं, फांद्या वाकलं नाही का?
पूर्ण वाकले म्हणजे याला काय सांगायचं, एवढं वाकून त्याला लोड नाही, नव्हती निघालेली.
हो, बरोबर. नव्हती निघाली.
हा, आणि विशेष म्हणजे ना यंदा वायबर फळ नाही, चालू वर्षी वायबर फळ नाही आणि गळीचं प्रमाण फार म्हणजे कमीच म्हणलं तरी चालेल.
वरून झाडाची कॅनोपी चांगली, पानाची पण कॅनोपी चांगली एकदम. हा, वायवर फळ नाही.
हा, गळ नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे. सर आता आपण तुम्ही बाकीचे पण बागा आहेत आपल्या आसपास आहे तुमच्या मित्रांच्या वगैरे.
मी पाहिलं ना, मी पाहिल्या आणि म्हणलं बा आपण हे औषधं मारल्यापासून ना ही हा एकदम फुल लोड, लोड म्हणजे असं कोणतंच झाड नाही बा, लोड नाही त्याच्यात.
हा आता बघा हे काय, हे बघ पूर्ण बाग कशी बघा, फुल फुल लोड एकदम जबरदस्त लोड एकदम. हो शेतकरी मित्रांना म्हणजे आपण दाखवू शकतो की या ठिकाणी की एक पण असं आपण एक झाड दाखवत नाही,
बघू शकता का
नाही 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 नाही, पूर्ण पूर्ण लोड आहे.
पूर्णपणे बागेवरती लोड आहे, संपूर्ण झाडावरती माल आहे आणि अजून माल का 1.5 महिना टाइम आहे, अजून पूर्ण हिरवा माल आहे, तरी पण आज 150 पर्यंत साईज गेलेली आहे. तर अजून नाही का अजून महिनाभरामध्ये चांगली फुगं होणार आहे.
जबरदस्त आहे हो सर.
हो,
200 ग्रॅमचा आपला आरामशीर आणि चमक पण जबरदस्त आहे.
चमकलंय चमकलंय, चमक आहे.
आहे का सर? चमक पण चांगली आहे.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांच्या बागा बघितल्या, तुम्हाला बदल काय वाटला दोन्ही बागेमध्ये?
बदल मला असा हो मला नाही नाही, बदल असा वाटला मला, माझ्या बागेत एवढा लोड असून नव्हती चालू आहे आणि साईज क्वालिटी बी सगळं चमकमध्ये फरक आहे मला.
कारण त्यांचं रासायनिक आहे, तर त्यांना आपण आपलं शेतात प्रोडक्ट वापरले नाही. नव्हते चालू आहे
हे मला बदल वाटला मला.
चमक मध्ये फरक, म्हणजे Rama Agrotechचे औषध चांगले वा,
हो हो, नाही नाही, चांगलेच आहेत ना. मी आता हो, मी पूर्ण शेड्यूलच तुमचं
रिझल्ट चांगला एकदम.
ये.
वापरलं पहिल्यापासून ना, काही बदलच केला नाही माझ्या मनाने, मी काही केलंच नाही याला.
हा हा हा
मला काय म्हणायचं सर, आता इतर तुम्ही संत्रा शेतकरी असतात तर त्यांना तुम्ही सल्ला काय द्याल मोलाचा, म्हणजे त्यांनी काय करावं?
आता बाकीच्या संत्रा शेतकऱ्यांनी समज जर रामायण वापरले तर असा रिझल्ट मिळणारच आहे त्यांना.
मिळणारच आहे.
हो, हे काय याच्यात काही हेच नाही.
कमी कॉस्टमध्ये साधारणतः शेतकऱ्याला जास्त उत्पन्न रामाटेक ॲग्रोमधून मिळण्याची
हो,
मिरची
दाट शक्यता आहे. कारण रासायनिक खतावरती आज कॉस्ट भरपूर जाते आणि
रासायन
पोत पण थोडं
आज शेतकऱ्याला बाजारभाव आणि रासायनिक खताची कॉस्ट पाहता शेतकऱ्याला परवड्यासारखे प्रॉडक्ट आज रासायनिक खतामध्ये नाही येते. पण रामाटेक ॲग्रो हे अशी एक नामांकित कंपनी आहे का बाबा तिने शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं भेटलं जाईल याच्यावर रामाटेक ॲग्रो आज काम करत आहे. आणि ह्या रामाटेक ॲग्रो च्या माध्यमातून चांगल्या प्रकारे असं फळधारणा, सेटिंग आणि जमिनीचा पोत बी सुधारण्याच्या मार्गावर अगदी काम करण्याचं रामाटेक ॲग्रोचा हा निश्चय एकदम उत्कृष्ट असल्यामुळं मी पुढील शेतकऱ्याला बी असं सांगू इच्छितो की आपण थोडा आपला जर समजा या शेती विषयात फळबागे विषयामध्ये जर आपल्याला काहीतरी करून दाखवायचं असेल तर आपण रामाटेक ॲग्रोची माहिती घेऊन आपण जे आपल्या समजा साधारणतः समजा 10,000 रुपये जर समजा आपल्याला मेडिकल कॉस्टला रासायनिकवर जात असेल आणि रामाटेक ॲग्रोमध्ये जर आपला जर 7,000 रुपयात होत असेल तर आपला 3,000 रुपये नक्कीच फायदा होतोय ना. हा फायदा जर सारा पाहता तर असा 3-3 हजार करता करता
आणि माती सुधारते ना,
माती सुधारते, भुसभुशीत
आपल्या
मेन म्हणजे
झाली माती,
जमिनीचा पोत बी सुधारला जातो.
आपली माती सुधारते. गांडूळ आज गांडूळ दिसायला लागली माती.
दिसत दिसत बाकीचं
हो,
आणि जमीन नरम पडते एकदम, नाही
आपण नरम
नरम पडली जमीन.
नरम पडते एकदम, भुसभुशीत झाली भुसभुशीमध्ये.
हा, आम्ही दरवर्षी एवढं पाणी देतो, जमीन कडक होऊन जात होती समजी निभार.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या जॉईंट फॅमिली आहे आणि बंधूची ताकद म्हणतो आपण, एकीची ताकद या ठिकाणी दिसून येते. कारण भाऊ बाबा होत असल्यानंतर फरक पडतो, एकीची ताकद असल्यानंतर सगळं फॅमिली काम करत असते. तर या ठिकाणी सरांचे पण चिरंजीव आहे आणि सरांचे पण चिरंजीव आहे, जॉईंट फॅमिली आहे, एकीची ताकद आहे. तर बंधुप्रेम असणं गरजेचं आहे. बंधू सोबत असताना तुम्ही काही करू शकता, तुमची ताकद पण म्हणजे जबरदस्त होऊ शकते. काय कुठल्या पण अडचण असेल तर आपण त्या अडचण म्हणतो की याप्रमाणे आपण नाते आणि माती म्हणतो आपण, जसं आपण नाते जपतो तसं माती जपायला आपण पाहिजे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी Rama Agrotech कंपनीचे सर्व प्रोडक्ट वापरावे आणि जसं आपण माती जपतो तशी आपण नाते जपतो तशी माती पण जपली गरजेचे आहे आपल्याला. आज एक काळाची गरज झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याप्रमाणे की पूर्णपणे जैविक क्षेत्रातील असणारे सर्व प्रोडक्ट आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरावे. आणि या सरांनी आता काय सरांनी आता आपलं पूर्ण संपूर्ण प्रोडक्ट वापरलेत, सरांनी त्यांची प्रतिक्रिया दिली, पण त्यांना वाटते रिझल्ट चांगला वाटला वगैरे.
वेळ दिला,
या ठिकाणी त्यांची फॅमिलीतले लहान लहान मुलं पण काम करतात. तुझं नाव काय बाळा?
समर्थ सुरेश काळे.
तुला कशी आता वाटते बागे?
एकदम छान.
पण फळं लागत नव्हते.
हां हां,
आता या फांदे किती खाली लोंबलेत आणि किती भारी भारी, किती छान छान फळं आलीत.
फळं चांगले वाटते तुला, फुगं चांगली वाटते फळाची एकदम.
हो हो.
आणि पानं वगैरे चांगले वाटले का?
मागच्या वर्षी पान लई छोटली होती, ह्या वर्षी तर लई वाढली.
म्हणजे पानाचा आकार मोठा वाटला एकदम, काळोखी चांगली वाटली.
हो. हा.
सर, हे
अजून काय वाटलं बदल तुला?
असं
आम्हाला काय झालं, ज्यावेळेस फळाची सेटिंग झाली त्यावेळेस आम्ही इतर वर्षी काय करत असतो, फळ सेटिंग झाली का आम्ही लगेच ट्रॅक्टरच्या मशागतीने आम्ही या बागेची मशागत करतो.
हम्म हम्म
पण ह्या वर्षी तुमचं प्रॉडक्टने इतकी फास्ट सेटिंग केली की आम्हाला ट्रॅक्टर घालायला चान्स नाही भेटला,
बरोबर,
कॅन्सर
चांगलं नाही.
चान्सच नाही घातला. हा, म्हणून ट्रॅक्टर पाळी घालायची होती.
चान्सच नाही भेटला. आणि मग आम्ही काय केलं, लेबरच्या माध्यमातून आम्ही ह्या बागेची कुदळ खांदणी, संपूर्ण बागेची कुदळ खांदणी केली.
कुदळ
बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस तुमचे जैविक प्रोडक्ट आम्ही इथं वापरले खतांचे, ते आम्ही ह्या टाकल्यानंतर लेबरच्या साह्याने आम्ही खांदणी करून ते प्रोडक्ट आम्ही माती मिक्स केलेले तुमचे.
हम्म हम्म बरोबर आहे,
हां, आम्हाला जे ट्रॅक्टरने जे आम्हाला जो कालावधी होता तो आम्हाला मध्ये भेटलाच नाही तुमचा.
छान.
भेटलं नाही साईज
बरोबर आहे, बरोबर आहे.
अपटेक जोरात झालं ते.
आणि आज अशी परिस्थिती झाली की आम्हालाच खाली बागेतून वाकून
आपटेक जोरात झालं, फांद्या लगेच वाकले.
वा,
म्हणजे
वागता लागते, इतका इतका
हा,
जावं लागतंय, इतका लोड झालाय.
लोड झालेला तो. ते पहा पूर्ण फांदे हे झाल्यात नाही का, टोटल लोड वाढून गेलाय
म्हणजे हे आम्हाला तर सुरुवातीला असं वाटलं की बुवा हे शक्यच होणार नाही, कारण एवढं फळधारणा झाली, आपली बाग उभी राहूच शकत नाही, आणि
नाही नाही, लोडले झालं.
उभे राहू शकत नाही,
जरी उभी राहिली तर साईज होणं फार अवघड आहे. पण आता रामाटेक ॲग्रोचा आम्हाला काय अनुभव नव्हता, पण रामाटेक ॲग्रोने असं काय आम्हाला दाखवून दिलं की बुवा तुमच्या झाडाला फळ किती असू द्या, फुगवण्याचं
कमालच झाली ते. हम्म
सेटिंग
फुगवण्याचं काम आम्ही
काम आम्ही
100
करतोय, 100% करणार.
100% करणार आहोत. पण त्या माध्यमातून त्यांनी उत्कृष्ट असं गायडन्स केलं आणि आम्हाला या बागेत आहे ना जी अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली. आता इथून पुढं आमचा बी उत्साह वाढला की आम्ही याच्यापेक्षा किती जरी फळ आलं तरी आम्ही रामाटेक ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून या फळाची फुगवण कशी होईल हे आम्हाला आता माहिती झालं.
फुगून
इथून पुढे शेतकऱ्यांना मी अशी विनंती करतो की आपणही बी रामाटेक ॲग्रोचंच गायडन्स घ्यावं आणि आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं भेटेल हे पाहण्याकरता आपण देशमाने सरांशी संवाद साधला तर अतिउत्तम होईल.
नक्की.
आणि
मस्त. ओके.
हे की नाही,
हां, त्यांचं
अहमदनगरसाठी सगळं आपलं आहेच आहे सगळं नाही का?
आणि
बरोबर.
नगरमध्ये साहेब,
नगर नगर
हो हा, नगर नगर मध्ये
नगरमध्ये त्यांचं ऑफिस आहे, ते आपल्याला डायरेक्ट पॉईंटवर येऊन सर्व्हिस देतात.
बरोबर,
पाहिजे ते प्रॉडक्ट आपल्याला आपल्या बागेच्या पाहणी करून डायरेक्ट बागेतच देतात आणि व्यवस्थित फवारणी लिहून अगदी टाईम टू टाईम जर त्यांच्या गायडन्सनी जर आपण हे फवारणी खत सोडणी जर केलं तर काहीच अडचण येणार नाही अशी आम्हाला तरी खात्री आलेली आहे.
पाणी करून.
कारण आम्ही आमच्यावरून सांगतो की आपण सर्वांनी या रामाटेक ॲग्रोचेच प्रॉडक्ट वापरून आपला फायदा करून घ्यावा. कारण आता रासायनिक खताने काय होतं, झाडाला काळी पडणं, मूळकूज होणं, हे असे प्रकार आहेत ना रासायनिक खतामध्ये भरपूर येतं.
बरोबर बरोबर आहे,
त्याच्यामुळं आपल्या झाडाचं काय होतं, कॅल्शियम कमी होतं. आपल्या झाडाला खरं कॅल्शियम जर पाहिजे असेल तर जैविकच्या माध्यमातूनच
बरोबर आहे,
जैविकमध्ये
आपल्या झाडाला कॅल्शियम भेटण्यास मदत होती. आणि जसं आपल्या हाडाचं आहे तसंच झाडाचं आहे, हे की नाही.
बरोबर आहे, साहजिक आहे.
म्हणजे आपल्याला जर झाडाला कॅल्शियम भरपूर असेल तर झाड उत्पन्न अगदी व्यवस्थित पोषक राहतं आणि आम्हाला अगदी योग्य वाटलं.
पूर्ण संपूर्ण काम होतं, पोषक राहतात, एकदम उंच राहतं. हो.
आता तुम्ही पाहू शकता आमच्या बागेत पलीकडे जायचं म्हणलं
या पुढं सर.
नाही नाही, कोणत्या कडेला जा,
तरी जाताच येणार नाही.
नाही जबर.
कुठल्या कडेला जा, हीच साईज दिसते, साईज बदल नाही.
हां.
सुरेश काळे सर आणि संतोष काळे सरांनी आपल्याला यांच्या बागेबद्दल आणि आपल्या Rama Agrotech कंपनीचे त्यांनी औषध वापरल्यानंतर त्यांना जो रिझल्ट मिळाला आहे त्या त्यांनी त्यांची प्रतिक्रिया त्यांनी चांगली दिल्याबद्दल आणि त्यांचा टाईम दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.